नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहतायत ATV न्यूजचा विशेष कार्यक्रम लोकसभेचा रणसंग्राम. आज आपण ATV न्यूजच्या कट्ट्यावर आमंत्रित केलंय राष्ट्र निर्माण पार्टीचे जिल्हाध्यक्ष आणि एक कट्टर हिंदुत्ववादी उत्कर्ष गीते यांना. जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं काय आहे त्यांची भूमिका. सर नमस्कार, ATV न्यूजच्या कट्ट्यावर आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
सर, काय सांगाल, आपण ahmednagar शहरात हिंदुत्ववादाचं काम करतायत, कधीपासून हे काम करतायत आणि आपल्या कार्याबद्दल काय सांगाल?
<clears throat> मी तुमची एक थोडीशी जरा इन्फॉर्मेशन करेक्ट करतो की मी अहिल्यानगर शहरामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून हिंदुत्ववादाचं कार्य करतोय. आमचे वडीलसुद्धा हिंदुत्ववादी कार्य करतात. आम्हाला हा वारसा लाभलेला आहे आणि वैचारिकदृष्ट्या आम्ही आर्य समाजाशी निगडीत असल्यामुळे आम्ही कितीतरी वर्षापासून आर्य समाजासुद्धा नगरमध्ये काम करतो आणि एक कट्टर हिंदुत्ववादी नसून एक प्रखर हिंदुत्ववादी आहे. कट्टर आणि प्रखर याच्यामध्ये फरक आहे. कट्टरतेमुळे कित्येक कित्येक गळे कापले जातात. आज जो मी तुम्हाला इंटरव्ह्यू देतोय, कालचीच घटना जी आहे, एक अमानुषपणे एक नेहा नावाच्या मुलीला कर्नाटकमध्ये कट्टरतेमुळे गळा कापण्यात आला. तर हिंदू हा कट्टर नसून हा परिपक्व आहे. परिपक्व म्हणजे अनेक गोष्टी जाच पडताळ करून सत्य काय आहे तो मानणारा हिंदू आहे. अशा हिंदूंचं काम मी एक हिंदुत्ववादी म्हणून करतो. कट्टर नसून प्रखर हिंदू आहे आणि प्रखरतेने काम करतो.
आता हा कट्टर आणि प्रखरतेचा विषय निघाला म्हणून मला आठवलं की आपण मागे काही दिवसांपूर्वी OBCच्या एका कार्यक्रमामध्ये धुडगूस घातला होता. मग ते काय होतं, एक कट्टर हिंदुत्ववादी की प्रखर हिंदुत्ववादी?
कट्टरता असली असती तर मी OBCला समर्थन केलं असतं. आता मी जातीपाती मानत नाही, पण मी दुर्दैवाने संविधानाने मला OBCचा दर्जा दिलेला आहे, पण तो मला दर्जा नकोय. मी कट्टर असलो असतो तर म्हटलो असतो हो आम्हाला यांना आरक्षण देऊ नका, यांना आरक्षण द्या. पण मी प्रखर असल्यामुळे जर आरक्षण ते अमृतरूपी पेय आहे जे पिल्याने अख्ख्या समाजाचा उद्धार होतो, तर आरक्षण अख्ख्या भारतभर वाटा, अख्ख्या भारतीयांचं कल्याण होऊ द्या. एका समाजविशेषाला तुम्ही कशाला आरक्षण देतात आणि दुसऱ्या समाजविशेषाला आरक्षण का देत नाही? असा धुडगूस अख्ख्या भारतभर घातला पाहिजे. आणि हे हिंदू एकत्रित करून आरक्षण सारखं जे विष आहे ते काढून फेकून आर्थिक निकषावर काय जे असेल ते देऊन हे राष्ट्राचं कल्याण करायला पाहिजे, ह्या विचाराचं मी आहे.
सर, तुम्ही नथुराम गोडसेंचा जय जयकार करता, काय सांगाल?
पहा, सगळ्यांची प्रत्येकाची काहीतरी आयडिओलॉजी असते.
आता आपण कित्येक लोक पाहतो की जे औरंग्याला सुफी संत समजून, सुफी संत मानून त्याचा जय जयकार करतात. टिपू सुलतान सारख्याला शेर हिंद नावाची पदवी देऊन त्याचा जय जयकार करताना आपण कित्येक लोक पाहतो. आज गांधींचं नाव घेतात, पण गांधींकडून इनडायरेक्टली लाखो हिंदूंची कत्तल करण्यात आली. ज्यावेळेस माझ्या भारताचं विभाजन झालं त्यावेळेस लाखो हिंदूंना चिरडून मारण्यात आलं. हिटलरने सुद्धा एवढं जेनोसाईड केलं नाही तेवढं गांधींनी इनडायरेक्टपणे केलं. त्याप्रमाणे त्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर माझे गुरु, माझे आदर्श नथुराम गोडसे यांनी फक्त एकाच माणसाला मारले. जर ह्या पॅरामीटरवर तुम्ही पाहत असाल की नथुराम गोडसे यांनी एखाद्याचा वध केला, तर बाकी माझ्या समोर जे उभा आहेत अफजल गुरुच्या अंत्ययात्रेमध्ये अहो हजारो लाखो लोक सामील होते. का अफजल गुरु काय भारताचा काय फार मोठा शूरवीर लागून गेला काय? देशद्रोही होता अफजल गुरु. आत्ता 2-3 वर्ष दिवसाखालची घटना आहे. हदवानीमध्ये ज्या माणसानी निष्पाप रमजानच्या वेळेस 2 पोरांना चिरडून मारलं, अहो त्या अंत्ययात्रेमध्ये 10,000 लोक होते. जर तुम्हाला अशा मारेकऱ्यांनाच मारायचं आहे तर नथुराम गोडसेसारखा मारेकरी सगळ्यांनी स्वीकारला पाहिजे. मरतांनी सुद्धा हा भारत अखंड व्हावा अशी नथुराम गोडसे यांची इच्छा होती. अहो याचा जय जयकार जर का अख्ख्या भारताने केला ना तर आपला भारत सुजलाम सुफलाम होईल. आज मोदी अख्ख्या भारतभर नेताजी सुभाषचंद्र बोस, सावरकर, पटेल यांच्या मूर्तींचं अनावरण करताय. मूर्ती म्हणतो मी, पुतळा निर्जीव आणि मूर्ख लोकांचा असतो. मूर्ती अशा लोकांची असती ज्यांचा विचार अजूनही भारतामध्ये अमर आहे. तर भविष्यामध्ये जर मला यश आलं आणि देवानी संधी दिली तर अख्ख्या भारतभर नथुराम गोडसे यांच्या मूर्तीचं अनावरण करायची संधी मला मिळेल.
सर, असं म्हटलं जात आहे, तुमच्यावर असा आरोप केला जातो की तुम्ही मुसलमानांच्या विरोधात काम करता, काय सांगाल?
याचं तुम्हाला उत्तर असं देईल की ह्या उत्तराचं जर सगळ्या भारतीयांनी जर विचार केला तर हा जो प्रश्न आहे हा परत कोणाला उत्पन्न होणार नाही. भारतामध्ये मुसलमान राहतच नाहीत. भारतामध्ये कोण राहतात? भारतामध्ये भ्रमित आणि शोषित हिंदू राहतात जे स्वतःला मुसलमान समजतात. 700 वर्षा पहिले, 800 वर्षा पहिले मुघल आक्रमक भारतामध्ये आले, माझ्या घरात आले, माझ्या घरामधल्या भावंडांना त्यांनी चिरडून त्यांच्यावर अत्याचार करून त्यांच्या पूर्वजांवर नाना प्रकारचे अत्याचार, नाना प्रकारच्या हिंसा करून त्यांना मुसलमान धर्म स्वीकारण्यासाठी त्यांनी मजबूर केलं. अशा लोकांना मी मुसलमान मानत नाहीत. आज माझं मुंडन केलं, त्यांचं मुंडन केलं तर ते म्हणतील हे दोघं एकमेकाचे भाऊ आहेत, आमचा DNA तुम्ही जगपातळीवर तपासून पहा, आमचा DNA 95% match करन, तर मी हिंदू आणि तो मुसलमान कसं काय? तर तो दलित, शोषित आणि भ्रमित हिंदू आहे जो मुसलमान कन्वर्ट झालाय. आमचा प्रयत्न आहे की अशा लोकांना कुठेतरी समजावून सांगून यांची शुद्धीकरण करून त्यांना पुन्हा हिंदुत्वाकडे आणि हिंदू आमच्या घरामध्ये परत घेऊ.
आमचं धन आहे ते जे मुघलांकडून चोरलं गेलंय. मला हे मंदिर गेले यांची पर्वा नाही, पण हे जे जीवित धन माझ्याकडून मुसलमानांनी आणि मुसलमान आक्रमकांनी चोरलंय, जे आज स्वतःला मुसलमान म्हणून मिरवतात, हे धन मला हवंय. हे जे लोक आज फिरतायत 20, 25, 30 करोड, हे हिंदूंचं धन आहे जे हिंदूंकडून कुठल्या तरी माणसांनी पळवलंय. ते हिंदूंचं धन कसं परत येईल ह्या दृष्टिकोनातून सुद्धा माझा प्रयत्न आहे. आता सांगा, यांच्या विरोधात मी कधी कार्य करेल? अजिबात नाही करणार. हिंदू सनातन सभ्यता सांगती मनुर्भावो इति कर्मः, म्हणजे प्रत्येक माणसाने मनुष्याचा धर्म जोपासायला हवा. म्हणजे काय, मी ज्या भूमिकेतून आहे तीच भूमिका मी समोरच्या प्रती ठेवली पाहिजे. म्हणजे मी समोरच्या प्रती असं वागलो पाहिजे की मी माझ्याशीच वागतोय, मी माझ्याशी चुकीचं वागेल? तर सगळ्यांमध्ये आपण स्वतःला पाहिलं तर आपण कोणाशीच चुकीचं वागणार नाही. हा मनुष्याचा धर्म आहे, हा मनुर्भाव आहे आणि हा मनुर्भाव सनातन सभ्यता शिकवते.
सर, सध्या लोकसभेचा बिगुल वाजलाय, काय सांगाल, तुमच्या राष्ट्रनिर्माण पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची काय भूमिका असणार आहे?
मॅडम, लोकसभा ही कुठली स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक नाही आहे, नाही ती कुठल्या राज्याची आहे. यामध्ये आपल्याला भारताचं नेतृत्व निवडायचं आहे. ह्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर आपण जी ताकद एक्झिस्ट करते भारतामध्ये आज, तीच ताकद अजून कशी वाढवू शकू? कारण का त्या ताकदीला सोडून आज आपल्याला भारतामध्ये दुसरा कुठला मोठा पर्याय दिसत नाही. तर आपण अजून दुसरं कुठली तरी वृक्ष लावायला गेलो तर ते वृक्ष फार मोठं होईल. प्रयत्न करू, काही हरकत नाही. जो एजेंडा दुनिया बनवू शकत नाही तो एजेंडा राष्ट्रनिर्माण पार्टी बनवण्याचा कुठेतरी प्रयत्न करेल. तो हिंदुत्वाचा असेल, तो हिंदू राष्ट्राचा असेल, पण तोपर्यंत हिंदूंचं नुकसान न करता, भारताचं नुकसान न करता राष्ट्रहित सर्वप्रथम ह्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं जर जी एक्झिस्टिंग सत्ता आहे त्यांना अजून बळ देऊन त्यांना आपण अजून ताकदवर कसं करू या दृष्टिकोनातून विचार चालू आहे.
निलेश लंके देखील बजरंग दलाचे कार्यकर्ते होते, शिवसेनेचे पदाधिकारी होते, कुठेतरी त्यांची देखील हिंदुत्वाची एक भूमिका पाहायला मिळते, काय सांगाल?
मॅडम, या प्रश्नासाठी मी तुम्हाला एक ऐतिहासिक एक्झाम्पल देईल की मिर्झा राजे जयसिंग हा सुद्धा चांगला हिंदुत्ववादी होता, पण त्याचा सरदार हा भव्या औरंग्या होता. मग अशालाच लोकांनी जर साथ दिली असती तर छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला नसता. मग जरी सिपाही आणि सेना जरी हिंदुत्ववादी असेल आणि सरदार नसेल असा काही, तर अशांना हिंदूंनी गृहीत धरू नये. अगर तुम हिंदुत्व का कार्य करना चाहते हो तो कहीं ना कहीं तुम वो सरदार बनो जो हिंदुत्व का कार्य करते हुए दिल्ली तक पहुंचे, लाल किले तक पहुंचे. पर अगर तुम नीचे कहते हो कि हम हिंदुत्ववादी है और तुम्हारा सरदार ही सो कॉल्ड सेक्युलर है, तो मुझे नहीं लगता कि ये हिंदुत्व का कार्य है.
सुजय विखे देखील कधी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर प्रखरपणे बोलले नाही असं बोललं जातं, काय सांगाल?
मॅडम, 2019ला सुजय विखे जेव्हा नगरमध्ये नवीन होते, सुजय विखेला नगरकरांनी भरघोस मतांनी विजय दिला होता. तर हा सुजय विखेंना विजय नसून मोदींना विजय होता. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, ही लोकसभेची निवडणूक आहे, यामध्ये भारताचा सरदार निवडला जाणार आहे. तर हा सरदार मोदी असायला हवा, म्हणून सुजय विखेंना मतदान आम्ही करणार आहोत.
म्हणजे तुमची ही स्पष्ट भूमिका आहे की तुम्ही एक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर पुन्हा भाजप सरकारलाच मतदान करणार आहात.
असं पाहायला गेलं तर मॅडम, मागील 10 वर्षामध्ये ह्या गोष्टीला कोणीच चुकीचं ठरवू शकत नाही की मुसलमान समाजासाठी जर कुठल्या चांगल्या पार्टीने काम केलं असेल तर 70 वर्षामध्ये काँग्रेसनी फक्त भीती दाखवली, पण 10 वर्षामध्ये भारताच्या जनतेसाठी काम केलं, त्याच्यामध्ये सर्वात जास्त उपभोग मुसलमान समाजाने घेतला. पण तरी पण मुसलमान समाज हा भाजपला मतदान करू पाहत नाही. का? कारण का मुसलमान समाज हा रोटी, कपडा आणि मकानसाठी मतदान करत नाही. मुसलमान समाज ये रोटी, कपड़ा और मकान के लिए मतदान नहीं करता, मुसलमान समाज उसके दीन के लिए मतदान करता है. तो उसको उसके दीन के लिए जो फेवरेबल है वो उसे चुनता है. तो मैं सभी हिंदुओं को वही बोलूंगा, वही समझाने की कोशिश करूंगा कि तुम्हारे धर्म के लिए जो फेवरेबल है तुम उसे चुनो. भले ही आज वो पूरी तरीके से 100% फेवरेबल आप नहीं समझते हैं, पर बाकियों से वो बेहतर है, इसलिए आप उसे चुनो.
सरपंच, सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारण गढूळ झाल्याचं पाहायला मिळतंय, काय सांगाल?
फार दुर्दैव आहे मॅडम की एखादी विचारधारा त्यांच्या मूळ तत्वावर तडजोड करून सत्तेसाठी ते काही करायला आज तयार आहे. त्यांना फरक पडत नाही की त्यांचा जनमानूस, त्यांचा जो म्हणू शकतो आपण मतदार आहे तो काय विचार करतो. म्हणजे आज पाहायला गेलं तर 100 जणांची लोकशाही आहे, 100 जणांमध्ये 80 लोक हे ए आहे आणि 20 लोक बी आहे. तर मला सत्तेत यायचं आहे, तर मी ह्या 80 लोकांसाठी 20 लोक कधी पण नाराज करायला तयार आहे. म्हणजे 80% हिंदूंसाठी मी 20% बी असलेल्या लोकांची कधीही पर्वा करणार नाही, कारण का मला 80% हिंदू सोयीस्कर वाटतात. या 80% हिंदूंसाठी 20% लोकांनी सोचावं, काय हरकत आहे. 80% सफर करू त्यापेक्षा 20% सफर करेंगे, ये तो अच्छी बात है ना. कायदे में भी बैठती है और सभी तरीके से सही बैठती है. पण आजच्या राजकारण्यांना तो विचारच नाही, कारण का यामध्ये हिंदू एक नाही.
जर हिंदू कुठेतरी एक झाला, मराठा, ओबीसी, वंजारी, कोळी, आगरी हे सगळं मिळून हम हिंदू आहे. ज्या वेळेस अशी हिंदुत्वाची जाट, गुज्जर हे सगळे सोडून, राजस्थानी, गुजराती, पंजाबी हे सगळे, सिख, जैन हे सगळं सोडून 18 पगड जाती म्हणजे ती भूमिका आहे ती हिंदूंनी गाव चालवण्यासाठी स्वीकारलेली आहे.
सगळे 18 पगड जाती.
18 पगड जाती काय आहेत? बाला बलुतेदार आणि 18 पगड जाती. म्हणजे गाव चालवायला कोण कोण लागतं? तुम्हाला घर बांधायचं असेल तर तुम्हाला बांधकाम करणारे मजूर लागतात, तुम्हाला वाहणारे लागतात, तुम्हाला खोदकाम करणारे लागतात, तुम्हाला परत मग स्टील तुम्हाला काही बनवायचं असेल तर लोखंडाचं काम करणारं लागतं, तुम्हाला कानातलं घालायचं तर सोनार लागतो. तर ही भूमिका घेतलेली आहे, हा व्यवसाय त्यांनी स्वीकारलेला आहे. ही त्यांची जात नाही. जात काय? प्राणी, मनुष्य. मनुष्यामध्ये दोन उपजात, तीन उपजाती, माणूस, स्त्री आणि किन्नर. जात दोनच, प्राणी आणि मनुष्य. या मनुष्य जातामध्ये तीन उपजाती, माणूस, स्त्री आणि किन्नर. ही छोटीशी कन्सेप्ट तुम्ही समजा, बस, याच्या पलीकडे काही नाही. आणि राहिली राजकारणाची, ज्यावेळेस हिंदू एक होईल त्यावेळेस झक मारत हे गढूळ राजकारण पुन्हा चांगलं होईल आणि पुन्हा महाराष्ट्राला नसून भारताला चांगला दिवस पाहायला मिळेल.
तुम्ही आत्ता जे म्हटले की हिंदूंनी एकत्र व्हायला पाहिजे, पण आता भाजपाच्या काळामध्ये म्हणजे अनेक जणांचं असं म्हणणं आहे की शेतकरी हवालदिल झाला आहे, दुधाला भाव नाही, शेतमालाला भाव नाही, महागाई इतक्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे, काय सांगाल?
मॅडम, इकॉनॉमिक ब्लंडर ही नवीन गोष्ट नाही आहे. इकॉनॉमिक ब्लंडर ही कालांतराने येतच राहते. इकॉनॉमिक चेंज 2008चं रेसेशन आलं, त्याच्यानंतर थोडं चांगला दिवस पाहायला आला, पुन्हा काहीतरी होईल, पुन्हा ही इकॉनॉमी सरळ होईल. कोरोना कार्यकाळामध्ये 6,000पर्यंत निफ्टी घसरला, आज 21-22 हजाराच्या घरात आहे. मग त्याची प्रशंसा नको करायला. जी काँग्रेस कार्यकाळामध्ये 14,000वर निफ्टी होता, आज 21-22 हजारावर, त्याच्यावर पण तुम्ही हे करा ना, ॲप्रिशिएट करा. म्हणजे मी कोणातर्फे बोलत नाहीये, मी चांगल्या गोष्टीला अप्रिशिएट करणारा आहे आणि चुकीची गोष्ट झाली तर क्रिटिसाइज करणारा माणूस आहे. शेतकऱ्यांचा जो मुद्दा आहे, त्यांना आपण अन्न उत्पन्न करायचं शिकवलं, पण त्यांना आपण ते कसं विकायचं याच्यासुद्धा जर संस्था विकल्या, याच्यासुद्धा जर संस्था झाल्या तर त्यांना त्यांनी जे अन्न उत्पादन केलंय त्यांचेच पोरं ज्या वेळेस ते अन्न भारतभरात नसून विश्वामध्ये विकतील तर त्यांना चांगला भाव येईल. ह्या दलालांमुळे कुठेतरी त्यांच्या अन्नाला भाव मिळत नाही. तर शेतकरी वर्गाला मला एकच सांगणं आहे की तुम्हाला अन्न उत्पादन करता येतं, पण तुम्हाला विकण्याचं ज्ञान नाही. तुमच्या पोरांना, तुमच्या नवपिढींना ते अन्न विकण्याचं ज्ञान द्या, तुम्हीही कधीही उपाशी मरणार नाही आणि भारत हा शेतकरी चालवेल.
सर, एक हिंदुत्ववादी म्हणून तुम्ही कुणाच्या पाठीशी उभे राहणार आहात?
मॅडम, जेव्हा तुम्ही मला हिंदुत्ववादी म्हणतात त्याचाच अर्थ असा आहे की मी देशभक्त आहे. राष्ट्रहित माझ्यासाठी सर्वप्रथम आहे. मी सर्वस्व राष्ट्राय स्वाहा, राष्ट्रासाठी न्योछावर करायला कधी पण तयार आहे. असाच माणूस हिंदुत्ववादी असू शकतो. तो स्वतःपुरता नसून, त्याच्या परिवारापुरता नसून, समाजापुरता जर हिंदुत्ववादी असेल तर तो बेगडी हिंदुत्ववादी आहे. तुमचा जो प्रश्न आहे, तुम्ही कोणाला हिंदुत्ववादी म्हणून तुम्ही कोणाला साथ देणार, जर आज जर पाहिलं गेलं तर नरेंद्र मोदींना डावलून कोणी दुसरं चांगलं पर्याय भारतामध्ये दिसत नाही, हे सर्वांना मान्य करावं लागेल. काय करणार, दुसरी कुठली सत्ता आली तर काय होईल? त्यांचं मी सांगतो, जसं महाराष्ट्रामध्ये जसं मुख्यमंत्री घडायचा राहिला तसं ते 1-2 महिने जर 2-3 महिने दिल्लीमध्ये पंतप्रधानच फिक्स होणार नाही. नेतृत्वच नाही, एखाद्या मोहिमेला दिशाच नाही, एखाद्या मोहिमेला नेतृत्वच नाही. घरामध्ये माईबाप असतो, माईबापच नाही. तर मग ज्याच्याकडे माईबाप आहे, ज्याच्याकडे जनमानस आहे, त्याच्या बाजूनेच हिंदुत्ववाद्यांनी उभं राहिलं पाहिजे. जर तुम्ही खरे देशभक्त असाल, जर तुम्ही स्वार्थी असाल तर स्वार्थाला समजावून सांगितलं जाऊ शकत नाही. तुम्ही तुमची काही भूमिका असेल, तुमच्या स्वार्थापोटी तुम्ही स्वीकार करू शकता. But if you are a good citizen, the good citizen is one who is always ready to give his good to achieve the best for his nation. एक चांगला नागरिक तो असतो, तो त्याचं स्वतःचं चांगलं हा कधी पण द्यायला तयार असतो त्याच्या राष्ट्राच्या भल्यासाठी. तुमचं चांगलं सोडा, तुमच्या राष्ट्राच्या भल्यासाठी, त्याला आपण गुड सिटीजन म्हणू. याच भूमिकेतून राष्ट्राचं भलं आज मोदींमध्ये दिसतंय. आपण त्या दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं आहे.
पण सर, असं पाहायला मिळतंय की कुठेतरी हिंदुत्ववादी निलेश लंकेंसाठी आतून काम करताना दिसतंय असं म्हटलं जातंय, काय सांगाल?
मॅडम, ते सर्व हिंदुत्ववादी कुठेतरी एखाद्या संधीच्या शोधामध्ये आहेत. पण जर तुम्ही हिंदुत्ववादी असाल, तर आपलं देशरक्षणाचं आणि देशहिताचं कार्य हेच हिंदुत्वाचं कार्य आहे. तुम्हाला संधी कुठला नेता देणार नाही. तुम्हाला संधी ही नगरची जनता देईल, नगरचे हिंदुत्ववादी देईल, नगरचे हिंदू देतील. तुम्ही कुठल्या नेत्याचं काम करण्यापेक्षा या जनतेचं काम करा, हिंदूंचं काम करा. तुम्हाला अशी संधी देणारा नेता शोधण्याची गरज पडणार नाही.
तुमच्याकडे नगरची जनता एक हिंदुत्ववादी आमदार म्हणून पाहतीये असं म्हटलं जातं, काय इच्छा आहे तुमची?
माझी इच्छा जर सांगायची राहिली तर कोरोना कार्यकाळानंतर मी वैयक्तिक इच्छा बाळगणं सोडून दिलं. कारण का कोरोना पॅन्डेमिक जे आहे त्या कोरोना पॅन्डेमिकमध्ये आपण श्रीमंतातले श्रीमंत जळलेले पाहिले आणि मोठ्यातले मोठे राजकीय नेते जळलेले पाहिले. तर नाही त्यांचा पैसा त्यांच्या कामाला आला, नाही त्यांचं राजकीय अस्तित्व त्यांच्या कामाला आलं. तर आयुष्यामध्ये करायला काय हवं हे माझ्या इच्छेचं उत्तर आहे. तर आयुष्यामध्ये पाहायला गेलं तर करायला काय हवं, तर आयुष्यामध्ये आपण स्वतःसाठी काही न करता देशासाठी काहीतरी करायला हवं. मायभूमीसाठी, भारत मातेसाठी, भगव्या ध्वजासाठी काहीतरी करायला हवं. माझी इच्छा तर फार मोठी आहे. वढूची चित्ता धगधगे हृदयात नित्य, संभाजी जाळ धगतो उरी चित्ती तप्त, जाणून तहान भुकत्या वढूच्या चितेची, करू पूर्ण राख जगतात म्लेंछतेची. या जगामध्ये जे म्लेंछ लोक आहेत यांची राख करायची माझी इच्छा आहे. पण ह्या इच्छेसाठी मला जर एखाद्या मोहिमेतून, एखाद्या कार्यातून, एखाद्या निवडणुकीतून शक्ती मिळणार असेल तर मी त्या दृष्टिकोनातून निश्चित विचार करेल.
अच्छा, म्हणजे तुमची देखील याला सहमती आहे.
आता माझ्या हयातमध्ये म्हणजे माझ्या कंट्रोलमध्ये जे काम आहे ते मी करतो. If I get the better chair, I will do the better work. जर मला चांगली खुर्ची मिळाली तर मी अजून चांगलं काम करेल. जसं माझं अपग्रेडेशन होत राहील तसं माझ्या कामाचं अपग्रेडेशन होत राहील. ह्या नगरच्या जनतेचं काम आहे. तुम्हाला माझ्यासारखा माणूस चालेल का? तुम्ही या पाठीशी उभे राहा, तुमच्यासाठी लढायला मी तयार आहे.
सुजय विखे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आपली प्रखर अशी भूमिका कधीही स्पष्ट केली नाही, काय वाटतं तुम्हाला?
हा प्रश्न नगरच्या अनेक हिंदुत्ववाद्यांना पडलेला आहे. पण मी त्यांना एकच सांगेल की ज्या प्रकारे आपण दही हंडी पाहतो, काही गोविंदांचा थर तो जी वरची हंडी असते ती फोडण्यासाठी लागतो. काही गोविंदांचा थर हा 4 थराचा असतो, काहींचा 11 थराचा असतो. पण त्यामध्ये खाली उभा असलेला प्रत्येक गोविंदा तेवढाच महत्त्वाचा आहे जेवढा वरती जाऊन जो गोविंदा मटकी फोडतो तेवढा आहे. तर आपण हा वरती मटकी फोडणारा गोविंदा हा नरेंद्र मोदींना आपण इमॅजिन करू आणि खाली जो थर आहे ते हे इतर खासदार आहे.
वरती जो गोविंदा मटकी फोडतो तर तो खालचा गोविंदा असल्यामुळे फोडतो बरं का, हे लक्षात घ्या. जर खालचा गोविंदा नसेल तर ती उंची त्या वरच्या गोविंदाला गाठता येणार नाही. आणि तुमची जी काशीची मटकी आहे, जी मथुरेची मटकी आहे, जी वक्फ बोर्ड कायदा रद्द करायची मटकी आहे, ती फुटणार नाही मित्रांनो. म्हणून त्या वरच्या गोविंदासाठी हा खालचा गोविंदा काय मताचा आहे, या खालच्या गोविंदाचे काय विचार आहे, सध्या तरी आपण हा प्रश्न साईडला ठेवू. फक्त त्या वरच्या गोविंदाला वरती वरती सगळ्यात जास्त वरती जेवढं अवघड काम तेवढं जास्त बहुमत, हे तुम्ही लक्षात घ्या. तो थर कसा देता येईल ह्या दृष्टिकोनातून आपण विचार करू. म्हणजे राम मंदिर जे बांधलं, राम मंदिर स्थापनेचं जे शुभ कार्य घडलं, ते कुठे ना कुठे नगरनी सुजय विखे नावाचं एक खासदार निवडून दिले भाजपचे, त्यांनी कुठेतरी तिकडं बहुमत दिलं आणि मोदी आले म्हणून ते गेलं. याआधी दिलीप गांधी साहेब होते. दिलीप गांधी साहेब असताना 370 सारखा कायदा त्याच्यावर काम करण्यात आलं. थोडक्यात ते काम गांधी साहेबांनी केलं असं आपण गृहीत धरण्यात काही हरकत नाही. जे अजून काम होईल ते आपण जे बहुमत पाठवू त्याच्यावर होईल. मागे पुढे आपण आपल्या हिशोबाने माणूस देत चलू, पण आता तो काळ नाही. आता आपल्याला आपल्यासाठी मोस्ट फेवरेबल कोण आहे त्या दृष्टिकोनाने विचार केलं तर ह्या गोष्टीकडे पाहू नका की हिंदुत्वाचा मुद्दा कोणी कधी उचलला, काय उचलला. मोदी है तो मुमकिन है, हे खरं आहे. मी भाजपचा वकील नाही, पण मी हिंदूंचा शुभचिंतक आहे. मला हिंदूंचं भलं व्हावं असं वाटतं, ह्या देशाच्या मालकांचं भलं व्हावं वाटतं, हा देश हिंदू मालकीचाच राहावो असं वाटतं. म्हणून मी जे सत्य आहे, जे आपल्या हिंदूंसाठी जे चांगलं आहे ते करेल. तुमच्यामध्ये सामर्थ्य असेल तर उठा, घरदार सोडा, एखादं संघटन बांधा आणि काम करा. पण जर नसेल तर भावनिक होऊन देशाचं अहित करू नका.
सर, तुम्ही RSS, Arya Samaj, Bajrang Dal, Shivpratishthan आणि सनातन संस्था या सगळ्यांसाठी काम करता. नेमकं तुम्ही कोणत्या संस्थेसाठी काम करता?
मी वैदिक सनातन आर्य संस्थेसाठी काम करतो. मी सनातनी आहे. जी संघटना माझ्या सनातनाचं, माझ्या हिंदूंचं काम करते, माझं कर्तव्य आहे की त्या संघटनेला कुठेतरी जाऊन बळ देणं.
जी संघटना यशस्वी होईल ती संघटना हिंदूंचं काम करेल, ती संघटना भारताचं काम करेल. काय हरकत आहे? मी सनातनी आहे, मी सनातनी आर्य आहे, वैदिक परंपरेला मी मानणारा आहे. परकीय लोक, अरब लोक मला हिंदू म्हणून ओळखता, ते नाव मी स्वाभिमानपूर्वक स्वीकारलं आहे. मी हिंदू आर्य सनातन माणूस जो वैदिक सभ्यतेला मानतो असा माणूस आहे. ह्या ज्या संघटनेचं तुम्ही नाव घेतलं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आदरणीय पूजनीय केशव बळीराम हेडगेवार यांची संघटना, आर्य समाज महर्षी दयानंद सरस्वती यांची संघटना, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान महाराष्ट्राचे गुरुजी भिडे गुरुजी यांची संघटना, सनातन संस्था बापूजींची संघटना, बजरंग दल ही त्यांची संघटना. तर ह्या संघटना सगळ्या हिंदुत्वासाठी कार्य करतात. तर आपल्या सगळ्या हिंदूंचं दायित्व आहे, कर्तव्य आहे की या सगळ्या सनातन संस्थांमध्ये जाऊन या सगळ्या सनातनासाठी लढणाऱ्या संस्थांना पाठबळ देऊन त्यांची शक्ती वाढवावी. मी सनातनी आहे, मी या सगळ्या संघटनेचं काम करतो.
असं म्हटलं जातं की तुम्ही हे सगळं स्टंटसाठी करतात, काय सांगाल?
आता भविष्यामध्ये जर भारताचे सगळे रोहिंगे उडवायचे ठरले, जग त्याला स्टंट म्हणेल, पण मी त्याला धर्मकार्य म्हणेल. भारतामधले सगळे बांगलादेशी परतवायचे म्हटले, जग त्याला स्टंट म्हणेल, पण मी त्याला धर्मकार्य म्हणेल. काशी मथुरा सोबत अनेक जे मंदिरं जे मुसलमान आक्रंतांनी पाडले ते जर पुन्हा घ्यायचे म्हणेल, पुन्हा घ्यायचे झाले तर जग त्याला स्टंट म्हणेल, मी त्याला धर्मकार्य म्हणेल. मी धर्मकार्य करतो आणि करत राहील.
म्हणजे धर्मकार्यासाठी तुम्ही स्टंट करतात.
तुम्ही जर माझी मूवी बनवली तर त्या मूवीमध्ये असे धर्मकार्य कित्येक तुम्हाला दिसतील ज्यामध्ये मी नसलो तरी एखादा स्टंटमॅन लावावा लागेल, मग तो स्टंटमॅन, मी धर्मकार्य करणार. <laughs>
सर, सुरुवातीला मी तुम्हाला एक कट्टर हिंदुत्ववादी म्हटले, त्यामुळे तुम्ही माझा तो मुद्दा खोडून काढला. म्हणून मी तुम्हाला एक प्रखर हिंदुत्ववादी म्हणून तुम्ही आज आमच्या ATV न्यूजच्या कट्ट्यावर आलात आणि आपली भूमिका स्पष्टपणे मांडली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.
पुन्हा भेटू पुढच्या कट्ट्यावर, तोपर्यंत पाहत राहा ATV news 24 तास. नमस्कार.